नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. काय सगळे बेस ना, मजेत ना? तर आता सकाळी सकाळी मस्तपैकी दात घसलं, अन तोंड धवला, चहा पिला आणि आता न्हारी करायची वेळ आली. तर बरं आपले पाहून बरा आमचे आयाने काय करून ठेवला. तर आज आयानी तांदळाच्या भाकरी, हे पहा, मस्तपैकी तांदळाच्या भाकरी केल्यात. अन भाजी पाहू आता. भाजी बरं दाखव इकडं बायो. हा, आहे माझी तर ही तर आहे आवडतीची भाजी. फार भारी हो, मस्तपैकी. पाना घरची वांगी, वांगी मस्त आणि घरची भेंडा. आता पडता. अरे, घेताही नाही पाय ना. आणि घरची भेंडा, घरची भेंडा ना, बरोबर ना?
गर भेंड.
हा, गर गर भेंड. तुम्ही खाली का नाही भाकर? आ? खाली ना? अरे, जाम भारी, मी कधीच खायला नाही ना. ती बाजारातली कोणी ती खायची. मस्त घरची, फार भारी. अन काय ती सांगला तसा आंबाडी, भेंडा, त्या पण मस्तपैकी वाटण बिटण करून ठेवलाय. आईने सकाळीच करून ठेवलाय. आम्ही काय लेट लेट उठतो आणि मग पाहतो काय केलाय काय नाही. आता बरा सपोज आपण माझे वाटा ठेवजत असतं. मित्र हो, मस्तपैकी या कोंबडा हरवला. <clears throat> सकाळ कधीच झाली ती, पण मस्तपैकी आता मी खातो. जाम भारी लागते. काय भारी आहे, टेस्टी, एकदम भारी, मस्त. Thank you. थोडी भारी, कारण घरचे भेंडाला घरचे, बघा, वांग्याला जशी चव आहे ना, तशी नाही ना दुसरीकडे कुठं. काय भारी हो, अजून दोन भाकरी खा ना. म्हणजे मस्तच लागते भाकर. आणि मित्र हो, तुम्ही पण जरा आता आपले डाहीत बिहीत वांगी हवी सांगा, भेंडा हवी सांगा, तर तुम्ही जा आणा, खा, आंबाडी बिंबाडी खायची. हा, बाजारातला खताचा तर खाईलच, पण असं आपण ह्या खाला पाहिजे मस्तपैकी. तर तुम्ही न्हारी केली का नाही? मी खातो ना, तुमच्या तोंडाला पाणी येईल हो. मस्त लागेल हो. कोणाचा कोंबडा आहे? दिवाळी सांगतो काय, कापजल मला, कापजल मला असं सांगतोय. <laughs> कोणाचा फोन आला आहे? तर मी मस्तपैकी अशी आपली आजी नाहरी अशी खातो नाहरी. तुम्हाला मी आता व्हिडिओ सगळं टाकत आहे, काय खातो काय पितो त्या सगळा. हो का? किती मिनिटाचा व्हिडिओ झाला हो?
2.
2 मिनिटाचा. आता मस्तपैकी 2.5 मिनिटाचा करून टाकू दिला. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला हवा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा हो. मग याच्यावर आपले नवीन नवीन व्हिडिओ टाकू ना मस्तपैकी, सगळं टाकीन सगळं बघा. चला मग आता खाऊन दे भाकर.